आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, प्रत्येक महिलेला वाटत असतं आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी, भरभराट असावी, आपल्या मुलांची, आपल्या पतीची प्रगती व्हावी, त्याचबरोबर आपल्या घरामधील अडचणी ज्या आहेत त्या दूर व्हाव्यात. यासाठी प्रत्येक स्त्री प्रयत्न करत असते. आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या कुटुंबासाठी ती राबत असते. बघा, अनेक सेवा पण महिला करत असतात, कारण का तर आपल्या कुटुंबाचं भलं व्हावं, त्याचबरोबर आपल्या स्वतःची आर्थिक प्रगती व्हावी असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. आता 21 जुलैला आलेली आहे गुरुपौर्णिमा आणि बघा, गुरुपौर्णिमेपर्यंत म्हणजेच 1 जुलै ते 21 जुलैपर्यंत महिलांनी अवश्य ही सेवा करायची आहे किंवा मी जे 2-3 उपाय सांगितलेले आहेत ते अवश्य महिलांनी सुरू करा. फक्त 21 दिवसांचे हे उपाय तुम्ही करून बघा, घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर झाल्याशिवाय राहणार नाही असे हे उपाय आहेत. त्याचबरोबर जर आर्थिक प्रगती थांबलेली असेल किंवा बऱ्याच वेळेला असं होतं, आपली आधीची प्रगती खूप चांगली असते, घरामध्ये पैसा येत असतो, तो टिकत असतो, तो सेव्ह होत असतो, म्हणजेच काय तर आपण व्यवस्थित पैसा आपला सेव्हिंगमध्ये टाकत असतो, पण अचानक काहीतरी होतं, नजरदोष होतात आणि आपल्या घरामध्ये पैशाचा ओघ जो असतो तो कमी होतो. बघा, पैसा प्रत्येकाला महत्त्वाचा असतोच, कारण आर्थिक परिस्थिती जर आपली चांगली नसेल तर खूप प्रॉब्लेम आपल्याला उद्भवतात. मग काय होतं, बऱ्याच वेळेला कर्ज होतं किंवा बऱ्याच वेळेला असं होतं की पतीची नोकरी जाते किंवा जे इन्कम आहे ते थांबतं, व्यवसाय असेल तर तो थांबतो किंवा बऱ्याच वेळेला अशा स्त्रिया असतात की त्या स्वतःचा बिझनेस चालवतात, नोकरीला असतात, पण अशी काही स्थिती निर्माण होते की बऱ्याच वेळेला आपला पैसा अडकतो आणि कर्ज होतं आणि घरामध्ये पैसा टिकत नाही. मग आपल्यालाच कळत नाही की नक्की काय झालेलं असेल की असं होतंय. तर बघा, काही सेवा ज्या असतात, काही उपाय जे असतात ते इतके प्रभावी असतात, जर आपण आपल्या घरामध्ये ते करायला सुरुवात केली तर नक्कीच त्यांचा खूप चांगला रिझल्ट तुम्हाला जाणवू शकतो. तर बघा, तुम्ही याआधी या सेवा केलेल्या नसतील, हे उपाय केलेले नसतील तर तुम्ही फक्त 21 दिवस हे उपाय करा आणि त्याचबरोबर महिलांनी एक अध्याय वाचायचा आहे. आता बघा, महिलांनीच फक्त करायचं का हे उपाय, तर तसं नाही आहे, घरातील पुरुष देखील हे उपाय करू शकतात. काही कारणांमुळे घरातील महिलेला हे उपाय करणं शक्य नसेल तर घरातील पुरुषांनी हे उपाय केले तरीही चालतील. तो जो अध्याय आहे, जो वाचायचा आहे आपल्याला, तर तो पुरुषांनी देखील वाचू शकता. म्हणजेच काय बघा, पती पत्नींनी एकमेकांसाठी हा उपाय केला तरी चालेल, फक्त पत्नीनेच पतीसाठी करावा असं नाही.
जेव्हा तुम्ही अगदी भक्तिभावाने श्रद्धेने हे उपाय 21 दिवस अगदी मनोभावे कराल तेव्हा तुम्हाला कळेल की खरंच या उपायांमध्ये ताकद आहे. आणि हे आपण फक्त 21च दिवस नाही तर आपण हे नेहमी करायला काही हरकत नाही. तुम्हाला इतका फरक जाणवेल. 21 दिवस जर तुम्ही हे उपाय केलात तर नक्कीच तुम्हाला तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये बदल होताना जाणवेल. जे काही धनप्राप्ती तुमची थांबलेली होती ती होताना तुम्हाला दिसेल किंवा स्वतःची आर्थिक प्रगती होताना दिसेल, पतीची तुमच्या आर्थिक प्रगती होताना दिसेल. असे खूप पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये येतील. तर आपण बघूया की हे उपाय काय करायचे आहेत, कसे करायचे आहेत. आणि लक्षात घ्या, कोणी उशिरा बघितला समजा हा व्हिडिओ, समजा 1 जुलैच्या नंतर बघितला आहे, 10 दिवस नंतर बघितलेला आहे, तरी देखील जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ बघाल तेव्हापासून तुम्ही हे उपाय आणि या सेवा सुरू करू शकता. अत्यंत सोप्या सेवा आहेत आणि उपाय आहेत, पण त्याचे तुम्हाला अनुभव खूप सुंदर येतील, इतके छान असे हे उपाय आहेत. तर आपण बघूयात की ही 21 दिवसांची सेवा गुरुपौर्णिमेपर्यंतची कशी करायची आहे. यामुळे आपल्या घरातील अलक्ष्मी बाहेर जाण्यास मदत होते, नकारात्मक ऊर्जा ज्या आपल्या घरामध्ये बसलेल्या असतात तर त्या जाण्यास मदत होते. तर एक एक करून मी तुम्हाला हे उपाय सांगते, अवश्य तुम्ही करा. स्त्रियांनी पुरुषांनी कोणीही हे उपाय केले तरीही चालतील. आता बघा, आपल्या घरामध्ये जर आर्थिक परिस्थिती आपली सुधारावी असं वाटत असेल, घरामध्ये माता लक्ष्मी निवास करावा असं वाटत असेल तर हळदीचा उपयोग आपल्या रोजच्या जीवनामध्ये करायचा आहे. म्हणजे काय, फरशी पुसत असताना आपल्याला फरशीच्या पाण्यामध्ये गोमूत्र आणि हळद टाकून ही फरशी पुसायची आहे. निदान तुम्ही 1 जुलै ते 21 जुलै असं 21 दिवस हा उपाय करून बघा. हळूहळू तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की घरामधील कितीतरी नकारात्मक ऊर्जा जाऊन आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा येत आहे आणि घरामधले जे काही आर्थिक प्रॉब्लेम आहेत ते देखील तुम्हाला सुटताना दिसतील. त्यामुळे हळदीचा वापर अवश्य तुम्ही करा. त्याचबरोबर अंघोळीच्या पाण्यात देखील चिमूटभर हळद टाकून अंघोळ तुम्ही करत चला. घरातील प्रत्येक सदस्याला तसं करायला सांगा. तुमचा गुरुग्रह जो आहे तो अत्यंत शक्तिशाली होईल आणि ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतील. त्यामुळे बघा, हळदीचे हे उपयोग तुम्ही उपाय हे तुम्ही अवश्य करायला सुरुवात करा. कधीच केलेले नसतील आधी तर आवर्जून तुम्ही हे 21 दिवस हा प्रयोग करून बघा.
त्याचबरोबर बऱ्याच घरांमध्ये बघा तुळशीसमोर दिवा प्रज्वलित केला जात नाही, तर महिलांनी ही गोष्ट लक्षात घ्या. रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. लक्षात घ्या, सकाळी वेळ नसेल तर संध्याकाळी तरी तुळशीसमोर दिवा लावला जाईल याची तुम्ही काळजी घ्या. तुळशीसमोर कधीही अंधार ठेवू नये. त्यामुळे बघा महिलांनी हा उपाय जो आहे तो देखील करायचा आहे. रोज संध्याकाळी हे 21 दिवस तुम्ही अवश्य दिवा प्रज्वलित करा, तशी तुम्हाला सवय लागून जाईल. आणि बघा ज्या घरामध्ये तुळशीसमोर दिवा प्रज्वलित केला जातो त्या घरामध्ये धनाची कधीच कमतरता राहत नाही, माता लक्ष्मी अखंड वास करत असते. आता बघा आपल्याला हे 21 दिवस काय करायचं आहे, कापूर घ्यायचा आहे आणि 2 लवंगा घ्यायच्या आहेत. कापूर जाळायचा, त्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि असा हा जो कापूर आणि लवंग आहे ते आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्यावरती तुम्हाला हे जाळायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर देखील जाळू शकता. यामुळे काय होतं तर घरामध्ये ज्या काही नकारात्मक ऊर्जा बसलेल्या असतात त्या निघून जातात. तर बघा हे अतिशय साधे सोपे उपाय आहे, हे करण्याची तुम्ही सवय लावा. फक्त 21 दिवस तुम्ही हे करा, तुमच्या घरामध्ये आमूलाग्र बदल तुम्हाला झालेला दिसेल. वाद विवाद भांडण तंटे जर होत असतील तर त्यामध्ये देखील खूप चांगला फरक तुम्हाला जाणवून येईल. त्यामुळे बघा ही तुम्हाला सवय नसेल तर हे 21 दिवस तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता बघा काय करायचं आहे आपल्याला, आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, संध्याकाळी दिवा प्रज्वलित करायचा आहे. ही सवय तुम्ही लावून घ्या स्वतःला. नसेल सवय तर हे 21 दिवस तुम्ही ही सवय जी आहे ती स्वतःला लावून घ्यायची आहे. हळूहळू तुम्हाला नेहमी देवासमोर दिवा लावायची सवय लागेल. तर अशा प्रकारे संध्याकाळी दिवा प्रज्वलित करा देवासमोरचा, अगरबत्ती तुम्ही लावायची आहे किंवा धूप जाळायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जप करायचा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा देखील तुम्हाला जप करायचा आहे. 108 वेळा तुम्ही करू शकता, 5 ते 10 मिनिटं करू शकता. आणि बघा या वेळेला जी अगरबत्तीची राख तिथे जमा होईल किंवा धूपची राख जमा होईल ती तुम्ही एका डबीमध्ये साठवून ठेवा आणि ती जी राख आहे ती रोज तुम्हाला तुमच्या कपाळी लावायची आहे. आणि त्याचबरोबर काय करायचं आहे, थोडी पिवळी मोहरी तुम्ही आणून ठेवा. पिवळी मोहरी कुठेही तुम्हाला अवेलेबल होईल. तर अशी ही पिवळी मोहरी आणि थोडीशी जी राख आहे ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये सर्व कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे. आता पिवळी मोहरी काही कारणांमुळे मिळाली नाही तर फक्त जी राख अगरबत्तीची किंवा धुपाची पडलेली आहे ती राख तुम्ही तुमच्या घरामध्ये सगळीकडे टाका. यामुळे काय होतं, आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर जाते, त्याचबरोबर अलक्ष्मी जी आहे ती देखील दूर होते.
तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता बघा, आपल्याला हे झाल्यानंतर काय करायचं आहे, तर एक अध्याय आपल्याला वाचायचा आहे. आपली आर्थिक प्रगती थांबलेली असेल किंवा घरामध्ये लक्ष्मीचा वास नसेल, आपला पैसा सतत खर्च होत असेल, वायफळ खर्च होत असेल, टिकत नसेल किंवा व्यवसायामध्ये सतत नुकसान होत असेल, पाहिजे तशी आर्थिक प्रगती होत नसेल, तर आपल्याला काय करायचं आहे, एक अध्यायाचं पठण आपल्याला हे 21 दिवस करायचं आहे. तर बघा, गुरुचरित्रातला जो 18वा अध्याय आहे तो आपल्याला अवश्य पठण करायचा आहे. तुमच्याकडे जर गुरुचरित्र असेल तर त्यामधील 18वा अध्याय तुम्ही रोज नित्यनियमाने संध्याकाळी अशा प्रकारे दिवे लागणीच्या वेळेला पठण करायचं आहे किंवा अशा प्रकारे एक छोटंसं पुस्तक मिळतं 18व्या अध्यायाचं, तर ते तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि 21 दिवस न विसरता तुम्हाला हे पठण करायचं आहे. आता संध्याकाळी तुम्हाला काही कारणाने वेळ मिळाला नाही तर तुम्ही हे सकाळी देखील पठण करू शकता, पण आपल्याला अवश्य हे गुरुपौर्णिमेपर्यंत असं पठण करायचं आहे 18व्या अध्यायाचं. आता हे करताना तुम्ही संकल्प पण करू शकता किंवा संकल्प न करता फक्त सेवा म्हणून देखील ही तुम्ही 21 दिवसांची सेवा करू शकता किंवा तुम्ही थोडासा उशिरा व्हिडिओ बघितला आहे किंवा तुम्हाला हा अध्याय जो आहे तो उशिरा मिळालेला आहे तर तुम्ही जेव्हा कधी तुम्हाला हा अध्याय मिळेल किंवा जेव्हा व्हिडिओ तुम्ही बघाल त्यानंतर लगेचच सेवा सुरुवात करू शकता. आता महिलांनी पिरियडमध्ये 4 ते 5 दिवस ही सेवा करायची नाही आहे. याऐवजी तुम्ही घरातील कोणालाही सांगू शकता किंवा मग 4 दिवसांची ती सेवा तुम्ही थांबवून पुन्हा 21 दिवसाची जी सेवा आहे ती पूर्ण करू शकता. तर बघा, अवश्य तुम्ही हा 18वा अध्याय पठण करायचा आहे. यामुळे काय होतं, कुठलाही आर्थिक प्रॉब्लेम असेल तुमचा तर तो दूर होतो. त्याशिवाय कर्ज असेल तर ते देखील दूर होतं आणि आर्थिक समस्या आपल्या दूर होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. त्याचबरोबर तुम्ही गाय वासराला किंवा गाईला चपाती, गूळ आणि त्याचबरोबर भिजवलेली चणा डाळ जर तुम्हाला शक्य असेल गाईला खाऊ घालणं तर अवश्य तुम्ही हे खाऊ घाला. रोज शक्य असेल तर रोज घाला, रोज शक्य नसेल तर जेव्हा कधी वेळ मिळेल ह्या 21 दिवसामध्ये अवश्य तुम्ही होईल तेवढ्या वेळेला गाईला अशा प्रकारे चपाती, गूळ आणि भिजवलेली चणा डाळ खाऊ घाला. यामुळे आपल्या आर्थिक अडचणी कित्येक प्रमाणात दूर होतात, आपली इच्छापूर्ती होण्यास मदत होते. तर बघा, मी काही हे जे उपाय सांगितलेले आहेत जमतील तेवढे अवश्य करा. घरामध्ये खूप चांगला तुम्हाला अनुभव येईल, फरक दिसून येईल. हळदीचे उपाय तुम्ही करा. हळदीचा उपयोग तुम्ही फरशी पुसताना अवश्य करा, गोमूत्राचा करा उपयोग. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे तर तुळशीसमोर दिवा अवश्य लावण्याचा प्रयत्न करा तुम्ही या 21 दिवसांमध्ये. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला हा अध्याय हा वाचायचा आहे. या जर गोष्टी तुम्ही केल्या तर अगदी 10 मिनिटं लागतात ह्या गोष्टी करायला, पण तुम्ही एक नियम बनवा आणि ह्या 21 दिवस तरी अशी सवय लावून घ्या. बघा, 21 दिवसानंतर तुम्हाला स्वतः या गोष्टी करायला आवडतील आणि घरामध्ये यामुळे नक्कीच अखंड लक्ष्मी नांदेल.